नमस्कार, मी प्रवीण शिंदे, महाराष्ट्र मुक्त व्यवसाय प्रशिक्षण केंद्र संचालक व udyogaasha director. तुमचं udyogaasha व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळामध्ये स्वागत आहे. आपण आता जो विषय जाणून घेणार आहोत तो आहे herbal hair and body oil training program. Herbal oils ज्यामध्ये औषधी गुणधर्म, आयुर्वेदिक औषधी किंवा आपण त्याला आणखीन एक शब्द वापरतो तो म्हणजे वनौषधी. ह्या वनौषधींचा वापर करून विविध प्रकारच्या केसांच्या समस्यावरती, बॉडीच्या समस्यावरती विविध प्रकारचे तेल या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये शिकवले जाणार आहे. आपण सविस्तरपणे जाणून घेऊया की या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये काय आहे. हर्बल हेअर व बॉडी ऑइल तेल मूल्यवर्धित उत्पादने. ह्या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये आपण पुढील प्रकारच्या गोष्टींवरती अभ्यास करणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने जर आपण बघितलं तर हे हर्बल ऑइल्स काय आहेत, त्यांची ओळख, त्यांची पार्श्वभूमी, त्याच पद्धतीने हा व्यवसाय स्वरूपामध्ये जर तुम्हाला सुरू करायचे असेल तर यामध्ये कोणकोणत्या प्रकारचा कच्चा माल आपल्याला लागतो, यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या मशिनरींचा वापर आपल्याला करावा लागतो, यामध्ये असणारे नॅचरल इन्ग्रेडियंट्स ज्याला आपण साहित्य म्हणतो की हे वनौषधी आहेत कोणत्या, त्यांची काय ओळख आहे, त्यांचा काय उपयोग आहे, हे आपण ह्या प्रशिक्षणामध्ये बघणार आहोत. प्रत्येक वस्तू बनवण्यासाठी एक प्रकारचा बेस आपल्याला तयार करावा लागतो.
हर्बल ऑईल तेलाचा जो बेस आहे तो आपण याच्यामध्ये बघणार आहोत की तो कशा पद्धतीने तयार केला जातो. त्यानंतर विविध प्रकारच्या केसांच्या समस्यावरती आपण ब्राह्मी ऑइल, माका ऑइल, आवळा तेल, कोरफड हेअर ऑइल, कोरड्या केसांसाठीचं हेअर ऑइल, केस गळती थांबवण्यासाठीचं हेअर ऑइल आहे, केस वाढण्यासाठीचं हेअर आहे, कोंडारोधक ऑइल आहे, केसांना पोषण मिळणारं तेल आहे, लहान वयात केस पांढरे होतात ते होऊ नये म्हणून त्याकरिताचं तेल आहे, केशवर्धन ऑइल आहे, ओनियन ऑइल आहे, उवालिका रोधक ऑइल आहे, दाढीवर्धक ऑइल आहे, केशरंजन ऑइल आहे, केशकाला ऑइल आहे, बॉडी मसाज आहे. मग इथून पुढे बॉडीसाठी आपण आहे बॉडी मसाज, बेबी मसाज, दर्दनाशक आहे, फेस मसाज आहे, स्तन विकसन ऑइल आहे, जटामासी ऑइल आहे. अशा विविध प्रकारचे तेलांचे फॉर्म्युले आपण विकसित करून त्या पद्धतीने खूप छान रिझल्ट देणारे हे सगळे फॉर्म्युले आहेत. आणि हे कशा पद्धतीने बनवायचे हेच आपण ह्या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये बघणार आहोत. हे सगळं प्रॅक्टिकल स्वरूपात बघत असताना मालाची किंमत कशी काढली, म्हणजे आपण तयार केलेलं जे प्रोडक्ट आहे ते कितीला विकलं पाहिजे, त्याची एमआरपी कशा पद्धतीने काढायची, कशी ठरवायची त्याची एमआरपी, पॅकेजिंग, लेबलिंग, गव्हर्नमेंटच्या कोणकोणत्या स्कीम्स आहेत, लायसन्स आणि रजिस्ट्रेशन आपल्याला काय काय लागतात, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण पूर्णपणे या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये करणार आहोत. तर हा प्रशिक्षण कार्यक्रम तुम्हाला udyogaasha डॉट कॉम या वेबसाईटवरती करावयास मिळेल. ते त्याकरिता खालील लिंकला जाऊन तुम्ही डायरेक्ट त्या वेबसाईटला जाऊन हा कोर्स पूर्णपणे करू शकता.